नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे आणि आता श्रावण महिना म्हणजे बरेचसे सणवार येणार. तर आज आपला पहिला सण आहे नागपंचमीचा. तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर आमच्याकडे आज नागपंचमीला जेवणामध्ये वरण भात, अळूचं फदफदं म्हणजे पातळ भाजी आणि मोदक असे केले जातात. तर आज आपण बघूया अळूचं फदफदं कसं बनवायची त्याची रेसिपी. तर त्यासाठी इथे ना मी 4-5 जुड्या अळू स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यात मी असे मक्याच्या कणसाचे तुकडे करून टाकलेले आहेत, शेंगदाणे टाकले आहेत भिजवलेले आणि ह्या फणसाच्या बिया होत्या माझ्याकडे म्हणून मी त्या पण थोड्याशा घातलेल्या आहेत. आमच्याकडे आवडतात सगळ्यांना, आवडीने खातात. तर इथे मी मोठी कढाई घेतली. आपण हे ना सर्व कढाईमध्ये घालून घेऊया, काढून घेऊया. हे आळू तुम्ही नुसते शेंगदाणे भिजवलेले किंवा काळे वाटाणे घालून बनवला तरीसुद्धा चालतं, पण आमच्याकडे हे सगळं आवडतं म्हणून मी सगळं घातलेलं आहे. तर सगळं आळू मी काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात थोडी हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया. ह्या आळूला भरपूर खाज असते म्हणून आपण चिंच घालूया आणि थोडे कोकमसुद्धा घालूया. तुम्ही चिंच किंवा कोकमपैकी एकच घातलं तरी सुद्धा चालेल. आणि थोडासा आपण गूळ घालूया. आणि आता थोडं पाणी घालूया शिजण्यासाठी. वरून झाकण लावूया आणि आता हे आपण गॅसवर शिजवून घेऊया. गॅस लावून घेऊया आणि हे आता छान अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. हे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण हे जास्त प्रमाणात आहे म्हणून मी मोठ्या कढईमध्ये ठेवलेलं आहे. तर आता हे आपण 15 मिनटं तरी शिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घालूया. मी 3 हिरव्या मिरच्या घातल्यात उभ्या कापून.
मी विसरलेली टाकायला. आता इथे 15 मिनटं अळू मी शिजवून घेतले, तर झाकण करूया. आणि मध्ये 2 वेळा मी याला व्यवस्थित मिक्स करून परतून घेतलं आणि थोडंसं पुन्हा पाणी टाकलं. 1-2 वेळा बघून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून थोडं परतून घ्यायचं. आता पुन्हा एकदा परतून घेऊया. हे तुम्ही कुकरमध्ये शिजवाल तर व्यवस्थित एकदम एकदम मऊ शिजलं जातं. आता आपण याच्यामध्ये ना ओलं खोबरं घालूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण काय करूया, गॅस बारीक करूया, वरून झाकण ठेवूया आणि पुन्हा हे 4-5 मिनिटं शिजवून घेऊया. आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी खलबत्ता घेतलाय, त्याच्यात आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या घालूया आणि थोडे आपण ठेचून घेऊया. तर इथे बाजूच्या गॅसवर आपण तडका पॅन ठेवूया, त्याच्यामध्ये तेल घालूया. छान गरम करून घेऊया आपण. इथे आपला अळूसुद्धा बघूया. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी लागलं तर परत तुम्ही घालू शकता. आणि थोडं असं पळीने मॅश करून घ्यायचं, की पळीने दाबून घ्यायचं व्यवस्थित, किंवा मग असं मध्ये मध्ये रवी फिरवायची. अशा पद्धतीने. आता तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. खलबत्त्यात कुटलेला लसूण घालूया, जिरे घालूया, गॅस बंद करूया, मोहरी घालूया, हिंग घालूया आणि फोडणी आपण अळूवरती ओतून घेऊया. वरून झाकण ठेवूया. 2-3 मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. छान आपला अळू शिजलेला आहे आणि फोडणीसुद्धा छान बसलेली आहे. आता जरा आपण एकदा मिक्स करून घेऊया.
आपलं मस्त श्रावण स्पेशल अळूचं फतफतं बनवून तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.